राज्याच्या राजकारणात सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलाय. भाजपचे आमदार gopichand padalkar यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Jayant Patil आणि त्यांच्या कुटुंबावर केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे राज्यात राजकीय वादळ उठले. याच पार्श्वभूमीवर sangli मध्ये Maharashtra संस्कृती बचाव मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने मोठ्या ताकदीने आयोजित केला होता. या मोर्चाच्या निमित्ताने पक्षातील जुने वाद, अंतर्गत संघर्ष बाजूला ठेवून Rohit Pawar तसेच vishal patil हे Jayant Patil यांच्या बाजूने उभे राहिले. राज्यातील सत्ताधाऱ्यांना अप्रत्यक्ष इशारा देऊन शरद पवार यांनी sangli तून पुन्हा एकदा आपलं राजकीय टायमिंग सिद्ध केलं आहे. नेमकं या मोर्चामध्ये कोणाकोणाचा समावेश होता आणि यामध्ये काय काय घडलं तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आमदार gopichand padalkar यांनी अलीकडेच केलेल्या खालच्या पातळीच्या विधानामुळे राष्ट्रवादी शरद पवार गट आक्रमक झालाय. gopichand padalkar हे नेमके काय म्हणाले होते तो व्हिडिओ पाहूया.
तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे.
gopichand padalkar यांनी केलेल्या वक्तव्याने शरद पवार यांनी स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांना थेट फोन करून याची गंभीर दखल घेतली. तरीही पडळकरांनी आपल्या विधानावर ठाम राहण्याचं म्हटलं. त्यामुळे राष्ट्रवादीने याला उत्तर म्हणून राज्यभर मोर्चा उभारण्याचा निर्णय घेतला आणि sangli हे प्रमुख केंद्र ठरलं. मोर्चामध्ये सर्वाधिक लक्ष वेधून घेतलं ते आमदार Rohit Pawar यांच्या उपस्थितीने. काही महिन्यापूर्वी Jayant Patil आणि Rohit Pawar यांच्यातील वाद चव्हाट्यावर आले होते. Jayant Patil यांनी पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला, तर Rohit Pawar यांनी पक्षात रचनात्मक बदलांची गरज असल्याचं सांगून अप्रत्यक्ष टीका केली होती. लोकसभा निवडणुकीनंतर दोघांनी वेगवेगळ्या प्रकारे स्वतःचं कौतुक करणारं प्रचार साहित्य प्रसिद्ध केलं, ज्यामुळे पक्षात नेतृत्वावरून संघर्ष असल्याच्या चर्चा रंगल्या. मात्र या मोर्चामध्ये दोघांनी एकत्र येऊन एकीचा संदेश दिला. खरं तर Jayant Patil हे या मोर्चामध्ये सहभागी नव्हते, पण तरी सुद्धा हजारो जनतेच्या सहभागाने त्यांची उपस्थिती असल्याचं वक्तव्य shashikant shinde, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहे, त्यांनी केलं होतं. नेमके ते काय म्हणाले ते पाहूया.
आपण सर्व उपस्थित बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, मी नेहमी सभेला टीव्हीचे चॅनलवाले बघत होतो. आज पोलिसांचा सुद्धा या ठिकाणी कॅमेरा आहे, कारण राजाराम बापूंचा हा विचार आणि वारसा घेणारा नेता हा महाराष्ट्राचा माझा अभिमान आहे, याचा मी इथे मुद्दा उल्लेख करतो.
मी सोमवारी नाही आहे. मी साहेबांना विनंती केली, तुम्ही नसला तरी महाराष्ट्रातला असलेला आणि sangli जिल्ह्यातला असलेला Jayant Patil या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित राहील आणि या सरकारला जाणीव करून देईल. कसली संस्कृती आपण जपायची हो? संस्कृती जपण्याचा ठेका फक्त आपणच घेतलाय. मी आज या मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो, जर तुम्हाला वाटत असेल विधान भवनाच्या आतमध्ये गुंड घेऊन दादागिरी करणारे, महाराष्ट्रामध्ये गुंडगिरी करून सत्तेच्या पाठीमागे पाठबळ देणाऱ्यांचा तुम्हाला अभिमान असेल तर एकदा पोलिसांना आम्हाला सुद्धा सूट द्यायला सांगा. जशा तसे उत्तर देण्याची ताकद राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता करेल, हेच आव्हान करण्यासाठी sangलीला आम्ही आलेलो आहोत.
विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला अपेक्षित यश मिळालं नाही. केवळ दहा जागांवर समाधान मानावं लागलं. अशा परिस्थितीत पक्षात उभी फूट आणि वाद न टाळता शरद पवार यांनी पक्षाला एकत्र आणण्याचं काम सुरू केलं. sangलीत झालेला मोर्चा हे त्याचं एक उदाहरणच आहे. प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्र shashikant shinde यांच्याकडे देण्यात आली, तर Rohit Pawar यांना सरचिटणीस पद देऊन पक्षात त्यांची अधिकृत भूमिका स्पष्ट करण्यात आली. संघटनात्मक पातळीवर Rohit Pawar यांचा आवाज आता अधिक महत्त्वाचा ठरणार हे स्पष्ट होतंय. गेल्या काही महिन्यांपासून gopichand padalkar हे शरद पवार, सुप्रिया सुळे, Jayant Patil आणि Rohit Pawar यांच्यावर सतत टीका करताना पाहायला मिळतात. त्यांच्या वक्तव्यांमुळे वाद निर्माण होत असून राष्ट्रवादी शरद पवार गट आक्रमक होताना पाहायला मिळतोय. sangलीच्या मोर्चातून हे स्पष्ट झालंय की पक्षात अंतर्गत वाद असूनही बाह्य हल्ल्यांपुढे पक्ष एकत्र येऊ शकतो. रोहित पवारांनी आपला संघर्ष बाजूला ठेवत Jayant Patil यांच्यासोबत उभं राहणं हे पक्षासाठी सकारात्मक पाऊल मानलं जातंय. या साऱ्या घडामोडीतून Rohit Pawar यांचा पक्ष संघटनेतील स्थान अधिक बळकट झालंय. gopichand padalkar हे नेहमीच कोणत्या ना कोणत्या गोष्टीमुळे, त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत येताना पाहायला मिळते. तर नुकतंच त्यांनी Jayant Patil तसेच त्यांच्या कुटुंबावर केलेल्या वादग्रस्त विधानामुळे आता सर्व स्तरातून त्यांच्यावर टीकास्त्र डागण्यात येत आहे. त्यातच आता Rohit Pawar यांनी Jayant Patil हे त्यांच्यासोबत ते उभे राहिले, त्यांच्या बाजूने ते उभे राहिले, त्याच्यामुळे हा सुद्धा एक चर्चेचा विषय बनला आहे. पण अजून सुद्धा एका गोष्टीची चर्चा होते की ज्यांच्यासाठी हा मोर्चा उभारण्यात आला होता, ज्यांच्यासाठी ही सारी जनता एकटवली होती, ते मात्र या मोर्चामध्ये सहभागी नव्हते. ते म्हणजे अर्थात Jayant Patil. Jayant Patil हे सोमवारी sangलीमध्ये नसल्याने ते या मोर्चासाठी उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु त्यांच्याच विचाराने पुढे जात त्यांच्यावर झालेल्या या चुकीच्या विधानामुळे, आक्षेपार्ह विधानामुळे सर्व जनता त्यांच्या बाजूने असल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. तर येणाऱ्या काळात या सर्व गोष्टींमुळे gopichand padalkar यांच्यावर कोणती कारवाई केली जाते का किंवा यातून ते काही गोष्टींमध्ये सुधारतील का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि यासोबतच Jayant Patil आणि Rohit Pawar यांच्यामध्ये काही क्षुल्लक वाद असतील ते कुठेतरी संपुष्टात येतील का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर Jayant Patil यांच्यावर केलेल्या gopichand padalkar यांच्या चुकीच्या विधानाबद्दल तुमचं मत काय आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बरोबर ठरतोय का? त्यांनी केलेला मोर्चा तसेच इतर पक्षातील नेत्यांनी त्यांना दिलेलं सहकार्य हे सुद्धा योग्य ठरतंय का? किंवा gopichand padalkar हे नेमके कुठे चुकतायत याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.